देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये सर्वांना सोन्याच्या आणि चांदीच्या दरात काय होते ही चिंता लागून राहिली होती. अखेर सोन्याच्या आणि चांदीच्या दरात मोठी घसरण झाल्यानंतर अनेकांची चिंता मिटली आहे. सोने चांदी खरेदी करण्यासाठी ग्राहक आता मोठ्या संख्येने येतील असा विश्वास देखील यावेळी सोने व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. रायगड जिल्ह्यात आजच्या बजेटनंतर सोन्याच्या किमतीत प्रति तोळे चार हजार तर चांदीच्या किमतीत सात हजार रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे आता मार्केटमध्ये खरेदीदारांची संख्या वाढण्याची शक्यता व्यापारी वर्गाकडून वर्तवण्यात येत आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
कसं चार हजार कमी झाले और चांदीमध्ये सहा हजार कमी झाले.
कशामुळे कमी झालेत काय?
ते ते आपलं कस्टम ड्युटी कमी केले ना, तर पब्लिकला फायदा होईल.
आणि मग तुमचं गिऱ्हाईक वगैरे वाढणार का नाही?
हा, ग्राहक वाढणार आहे, तो सवाल ग्राहक वाढणारच आहे. और हे आपला सगळा कमी होईल. आता आज आम्ही आज पण मी आजपासून कमी केले मी भाव. जेवढे ऑर्डर आला ना मेसेज ऑनलाईन, आम्ही पण कमी केले. आम्ही सोना चार हजार कमी केले और चांदी पंच्याऐंशी झाली और सोना उनसत्तर झाला.
हो, अर्थसंकल्प निश्चितच खूप चांगला होता. सोन्याच्या दरात पहिले जी कस्टम ड्युटी होती ती पंधरा टक्के होती. आता ती कस्टम ड्युटी अर्थमंत्र्यांनी कमी करून ती सहा टक्क्यावर आणली आहे. ह्या कारणाने सोन्याच्या दरात, सोन्या आणि चांदीच्या दरात घसरण झालेली आहे. आणि साधारणपणे साडेतीन चार हजार साडेतीन चार हजार सोन्यामध्ये पण आणि चांदीमध्ये पण ती घसरण झालेली आहे. आणि ह्याच्यामुळेच जो ग्राहक आहे तो खूप खुश आहे. जो एवढा झपाट्याने सोन्याचा दर वाढला होता आणि त्याच्यामुळं आणि आता जो कमी झाला आहे त्या कमी झालेल्या दरामुळं ग्राहक जास्तीत जास्त खरेदी करेल असं अपेक्षित आहे.
दुकानामध्ये आले एस ज्वेलरच्या, तर आज सोनं मग चार हजार रुपये कमी झाला. तर गाय गरिबांना घ्यायसाठी सोनं कमी झाला तर त्यापेक्षा आणखीन आपण लोकं घेऊ शकतो. तर ते आता बी सोनं आणि चांदी कमी झाले. कमी झाल्यानंतर आता वीस हजाराचं घेण्यापेक्षा की दहा हजार रुपये लोकं घेऊ शकतील. मग ते गाय गरिबांना घेतलं तर सरकारने आणखीन कमी करावा असे आमची माझे म्हणण्याचे उद्देश आहे. तर ते सरकारला म्हणा असं केला तर गाय गरीब तर थोडाफार वरती येऊ शकतो. आणि नाहीच असं महाग झाला तर ग-, गाय गरीब कसा घेऊ नाही घेऊ शकत ना. का सोनावाल्याने महाग केला, गरिबांना कुणी पैसे आणायचे एवढं सोनं घ्यायला. ते मला सरकारने केलं तर चांगला केला, आणखीन त्याच्यापेक्षा आणखीन कमी करावा, त्याला आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. आणि ह्या केला तर गाय गरीब घेऊ शकल. तर ते मोठा पैशावाला सोनावाला फिरल सोनं घालून, गरिबांना कसं फिरणार? नाही गरिबांना फिरू शकत ना. मग त्याच्याजवळ कमी पैसे असेल तो घालून करू फिरू शकतो.
अ, पहिलं म्हणजे मी रामचंद्र पानाचंद शेठ, एकोणीसशे शहात्तरपासूनची आमची पिढी आहे. आर पी एस नावाने आम्ही इथे ओळखले जातो.
या दुकानचा मालक आहे मी. अच्छा, आज जो निर्मला सीतारामन आपल्या ज्या देशाच्या अर्थमंत्री आहेत त्यांनी जो अर्थसंकल्प मांडला त्यामध्ये त्यांनी कस्टम ड्युटी जी आपल्याकडे पंधरा टक्के होती ते पंधरा टक्क्यावरनं सहा टक्के आणले. म्हणजे डायरेक्ट जो फरक झाला तो नऊ टक्क्याचा झाला. सो त्याच्यामध्ये फरक असा झाला की आता जर कस्टमर खरेदी करायला आलं तर काल जो आमचा रेट होता की आपण असं जी एस टी सोडूया, सो प्लेन रेट जो होता एकाहत्तर हजार सॉरी बहात्तर हजार पाचशे होता, तो आज एकोणसत्तर हजार दोनशे आहे. म्हणजे आज डायरेक्ट फरक हा बत्तीसशे रुपयाचा झालेला आहे. कदाचित हा फरक ह्याच्यापेक्षा थोडासा आणखीन वाढ कमी होऊन वाढून साधारण एक अडुसष्ट हजार पाचशे होण्याची शक्यता, असं होईलच असं नाही, पण साधारण आत्ताचा जो फरक आहे तो बत्तीसशे ते अडतीसशे रुपयाचा आहे. हा प्रति दहा ग्रॅम आहे.
सर, ह्याचा परिणाम आपल्या ब- व्यापारी व्यवसायावर काय?
नाही, डेफिनेटली कस्टमर वाढेल. याच्यामुळे ग्राहकाला तीन हजार रुपये किंवा चार हजार रुपये दहा ग्रॅमला म्हटलं तर ते फार फार मोठी अमाऊंट आहे. त्यामुळे प्र प्र कस्टमर सगळीकडेच वाढेल, माझ्याकडे काय किंवा कुठेही काय, सगळीकडेच आता कस्टमर वाढेल याच्यामुळे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.